आमचा प्लॅन फसलाय. फसला म्हणजे कॅन्सल झालाय. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल aaipanbharideva मध्ये. सो जसं की आम्ही मागच्या वेळेस सडन प्लॅन झाला होता आणि आम्ही निघालो होतो, तसंच काइंड ऑफ ह्या वेळेस पण आज होणार आहे. कारण आमचं मुळशीला एक काम होतं, पण मग आम्ही विचार केला की मुळशीला जातच आहोत तर का आपण पुढे ताम्हिणी घाटात का नको जायला. चांगलं वेदर आहे, मान्सून आहे एवढं छान, सो आपण जाऊया आणि ताम्हिणी घाट एक्सप्लोर करूया. म्हणून मग आम्ही ठरवलं आहे की ताम्हिणी घाटात पण जायचं. पण आमचा प्लॅन तर आहे ताम्हिणी घाटात जायचा, पण कसं होतं आहे पुढे बघू. जितकं होईल जसं होईल तसं आम्ही जाऊ. आणि ruhi जस्ट आत्ता झोपेतून उठली आहे, तिचं मी सगळं लंचचं पॅकिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं काय आणि ruhi काय करते. काय करते, काय खाल्लंस तू? तिच्यासाठी हे पराठे घेतलेत सोबत आणि हे थोडं डाळिंब, त्याच्यामध्ये थोडीशी काकडी आणि त्याच्यात थोडंसं दही सोबत घेतलं आहे स्नॅक्स म्हणून. आणि हे सगळं मी सोबत घेऊन जाणार आहे. चलो आवरा, आवरायचं आवरायचं, चला बेल्ट लावा,
चला.
चला चला. कोण आहे? हाय कर, हाय हाय. हां अर्जुन, आमच्यासोबत कोण येणार आहे? अर्जुन दादा.
बाय.
ती टिक्की बोलली आता.
काय मग?
काय ते टिक्की? वा, ते पहिल्यांदा बोलली टिक्की. अशी लावायची हो, कशी तिथे लावायची.
Dirty Dancer by Enrique.
जायचंय जायचंय जायचंय. हो हो हो, जायचंय बहुतेक, किती तयार. चला चला चला, जायचंय. हा घातले तू शूज? हा चला. म्हणू तू बनी घे तुझं बनी. बनी कुठे? बनी कुठे ठेवलास म्हणू?
Okay Google, play the song Dirty Dancer.
हा बरं दादा बॉल घे. हा
All right, Dirty Dancer,
दुसरा बॉल घे, छोटा छोटा बॉल. बनी घेऊन जायचं ना गाडीत आपल्याला? हा ये. अच्छा ते सॉन्ग लावल्यामुळे डान्स करते. वा.
<laughs> आत्ता नाही, बनाना सोबत घेतलाय. आत्ता नाही खायचंय बाळा, म्हणू थोड्या वेळाने खायचंय. बघ दादानी पण घेतले सगळे टॉईज. चला तू घे ते बनानाचं घे, चल उचलून घे सगळं.
चला, मी काय घेऊ?
चला हे घे, कोण कोण काय काय घेतंय. चला
त्याच्यामुळे
हे घे. हा चला, तिला बनाना घे म्हटलं, ती बनाना खात बसली. आणि बेल्ट पण काढलं. चल.
Hey, I didn't do Nike yet.
आणि रे बघा Lift मध्येच banana काढून खायला सुरुवात.
Just do it. This really weird. I have so many bananas.
बघ त्याने इथेच खायला सुरुवात.
You press zero, right?
Hello, hello, hello. See.
चलो कार मध्ये विराजमान.
2 BHK 60,000 देऊ
गारमध्ये
हो कार
लागले.
राजमा, राजमा
मध्ये ते हो
त्याच्यापेक्षा कुठं स्वस्त मिळणार आहे?
म्हणजे ती राजमा.
विराजमान मीन्स, विराजमान मीन्स बसले.
इन्व्हेस्टमेंटला काय देऊन टाकायचं.
हे आज ना उद्या हे होईल की सगळं
20-25 हजार रुपये भाडं येतं.
त्याच्या
थोड्या
चांगलं चांगलं घेऊन टाक, तुला लोक लावू नको, घेऊन टाक.
हा आहे अर्जुन, रुहीचा कझिन.
घेऊ आता घेतला घेऊ की एक.
काय घ्यायचं असले पैसे,
आणखी आता हे बंगलो फिंगलो काय आता
बघत राहायचं.
दादा, दादा कुठे?
5 करोड 10 करोड म्हणून म्हणलो हे कुठून आलं नवीन एकाच कसं.
तिथे. हो तिथे. तुला नाही जागा तिथे नीट बसायला. आणि म्हणून बनी घ्यायचा, युनिकॉर्न घ्यायचा, सगळे घ्यायचे. हे बघ सगळ्यांना घेऊन बसायचं.
बघ आता
हो
रजिस्ट्री ऑफिस हो.
आपल्याकडे दोन
झोपवा सगळ्यांना, झोपवा आणि तू पण झोप.
तिकीट करते.
चौकशी करावी म्हणलं होतं, ऍप्लिकेशन द्यायचा बाबा तुम्ही.
झोपली ruhi, दादा पण झोपला. झोपले.
हा
मस्त रोड आहे. पावसाळ्यातच फिरायला यायला पाहिजे, मज्जा खरं आहे ना.
हो सिरीन.
आणि आम्हाला रस्त्यात दिसले आहेत जांभळं विकायला, सो म्हणून मग आम्ही जांभळं घेतोय आता. खूप छान आहेत असे. 50 रुपये पाव.
पाव.
हा
हा.
मला वाटलं इकडे स्वस्त असतील.
कशी स्वस्त?
मग द्या पाव.
सुट्टी द्या 50.
मस्त आहेत मोठे मोठे. इथलेच आहेत का?
हा, गावचीच आहे.
द्या मग अर्धा.
अर्धाच घे. चांगली मोठी मोठी जांभळे.
हा मोठी मोठी द्या.
मोठी मोठीच देते.
इकडं भाताची शेती आहे.
भाताची शेती सगळी गाव.
किती मस्त आहे पण हे.
कोकणाचा परिसर सगळा असला
तिथून चालू होतं का?
पूर्ण पकलेला असता ना.
आपल्याला काय सापडले?
हे बघ झाडा बी तोडली मी.
जांभळाचं झाड. आणि आम्ही तर जांभूळ तोडून खातोय. <laughs> किती छान आहे झाड हो, केवढं मोठं छान आहे. दादाला दे, दादाला दे, घे दादा. नाही.
हे बघ हे झाडा होती तोडली.
पडले, 4-5 पडले.
पडले पडले पडले. सापडा सापडा, बघा कुठे कुठे पडले. हे बघ, इथे एक चांगलं आहे पप्पा. हे म्हणा किती जांभळं. हा चलो, हा चला चला, ओढायचं, ओढा ओढा.
3, 3, 3, 2, 1,
मज बघायचे पडतात.
तोंडात घालून.
1,
माम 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 माम.
1,003,018 steps.
बघा तुम्हाला उड्या मारायला चांगले आहे गवत.
422. Okay.
मानू मामाम मामाम. हा कोण आहे? गोट. हो गोट आहे, गोट आहे, गोट.
God.
गोट काय करते मग? गोट कशी करते?
It.
गोट ममम गोट. ए बटरफ्लाय. रिअल रिअल आमच्या बुक मध्ये जे जे आहे ते दिसते. बटरफ्लाय दिसते, शिप दिसते, हे ना.
Muscle.
अजून आम्ही आहोत मुळशीमध्येच. आमच्या मुळशीतलेच काम अजून झाले नाही आहेत, त्यामुळे मला नाही वाटत आता आमचं ताम्हिणी घाटात जाणं होईल. हे बघा, हे हे बघ. रुहीचं जेवण झालंय गाडीतच आणि अजून आता इथे बघू, इथे अजून वेळ लागणार आहे, त्यामुळे बघू, गेलो तर दाखवूच तुम्हाला, कारण ऑलरेडी 5 वाजत आले, त्यामुळे आम्हाला नाही वाटत जाऊ आता इथून.
Bye.
हां कुठे जातेस? हे बघ इकडे काय लागलं, हे बघ हे छोटे छोटे, हे कशाचं झाड आहे?
काय माहित नाही हो.
छोटे छोटे काय तरी या फळासारखं, कोणतं झाड आहे? डान्स करता आता इथे.
He was charging my waist.
Ruhi butterfly कशी उडली अशी. आम्ही चाललो, बाय. गाडीत बसा, चला चला, चाललो चाललो, bye bye bye. Ruhi,
Renu, गाडी उघड ना,
Magic.
ए ruhi,
ओपन कर ना.
Okay.
चला गाडीत बसायचं. गणपती बाप्पाचे पुस्तक वाचते. मोर कुठे आहे? हा उंदीर मम्मा, उंदीर कुठे गेला? उंदीर कुठे? हा, आणि व्ह्यू किती छान दिसतंय वर. सनसेटचा टाइम झालाय आता, त्यामुळे सगळीकडे असं.
हा, बनवत आहेत, बनवत आहेत.
तुला पाहिजे का? सो आम्ही निघालो आता डॅमकडे, मुळशी डॅमकडे. इथे पण आम्ही कधी आलेलो नव्हतो, फर्स्ट टाइम आलोय. सो ठीक आहे, ताम्हिणी घाट तर कॅन्सल झाला, मुळशी डॅम सही. बाबा इथून दिसतोय थोडा. सो चालायला बरंच रोड आहे असा थोडा. काय इथून
हा,
हा
दुसरीकडनं रोड असेल तिकडून जाऊ,
तिथं
घसरत नीट या.
तिकडून जाऊया. कुठे?
एक दोन एक दोन मला वाटतं एक ब्रिज आहे.
तिकडून चलो, इकडून ट्राय करूया आपण. चलो,
स्लोपरी रोड.
रोड थोडा डिफिकल्ट आहे, सो केअरफुली जावं लागत आहे.
मला वाटतंय इथून tightrope walking.
अर्जुन बी केअरफुल. आणि लोक Return येतात आणि आम्ही जातोय. ठीक आहे, फास्ट फास्ट, आपल्याला सनसेटच्या आधी जायचंय.
Oh, किती हा पण हे तू बघ.
तो तिकडे फ्रंटनी रोड आहे ना तिकडे, तिकडे मी तुझा हात धरते, चल माझा हात धरून चल.
मला
खूप जास्त डिफिकल्ट आहे काही ठिकाणी पॅचेस, म्हणून मी धरून चालली अर्जुनला आणि ruhi तिच्या पप्पांसोबत पुढे गेली आहे.
Wait, yeah.
हो तिकडे त्याच्या. हो आम्ही पोहोचलोय खाली.
हे काय रिव्हर आहे का?
हा, आणि इथे एक फोटोशूट चालू आहे.
Photoshoot?
हो, I think so pre wedding shoot चालू आहे.
ते काय ग्रेवस्टोन आहे का?
काय?
ते काय ग्रेवस्टोन आहे का तिथं?
नो, it's bag ना.
Oh, हा, बॅग आहे.
हे शूट पाहून आम्हाला आमचं प्री वेडिंग आठवलं. असंच ह्या साईडला आमचं पण प्री वेडिंग झालेलं. मेस्मरायझिंग डेज. एवढी गर्दी नाही आहे वीकेंड असून पण खूप स्लिपरी आहे, त्यामुळे पडायची भीती. माझ्यासारखे हाल, नाहीतर असे हाल माझ्यासारखे अडकून बसतात शूज
थांब बाळा, आता परत नको ओलं सगळं करायला.
पाण्यात. नाही, इथे नाही जातात बा, तिकडे जा गेलीस ना आता, इथे नाही जातात. <laughs>
कसं पडलं मग मी बुदुक.
चल अर्जुन.
चला चला, करा टाटा करा सगळ्यांना. बुदुक.
म्हणून तुला टाकायचं?
लागेल.
हा, तुला टाकायचं तसं दगड? तुला पण टाकायचं?
ए शेट.
हा बघ बघ काका आणि दादा काय करतायत, तसं करायचं करायचं तुला? चल बघ बघ पप्पा, एक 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 एक.
Stone. Flat.
हा
थांबा थांबा,
<laughs> तिकडे.
Too heavy.
मी मारतो आता. हा.
बघ तसंच.
Delicious आहे का?
टाक टाक. ये
हा, हे बघ.
जोरात फेक असं, जोरात.
स्टोन सगळे असे. हे बघ, इकडे बघ.
जोरात टाक.
हे घे, हे.
असं टाकायचं जोरात.
या दोन्ही मधले चूज कर.
या, हा बघ म्हणू म्हणू. अच्छा पडला, अच्छा पडला, अच्छा पडला. हे बघ कसे चाललेत.
एक क्लाउड टाईप क्लाउड मध्ये होत आहे.
आपण तेवढ्या हाईटला आहे. हां, अशा प्रकारे आमची मुळशी डॅमची व्हिजिट झालेली आहे. आम्ही तिथे थोडाफार टाइमपास केला, कणीस वगैरे खाल्लं आणि आता आलो. मला दम लागलाय म्हणून चढून आलो आम्ही वर आता. बट हा पण चांगला स्पॉट आहे, म्हणजे तुम्ही खास मुळशी डॅमला पण व्हिजिट देऊ शकता वन डे. चांगला आहे. म्हणजे ताम्हिणी घाट तर आहेच एक स्पॉट, पण हाही माहिती असेल खूप लोकांना, मला माहीत नव्हता. सो आज कळाला आहे आणि आम्ही तो बघितला आणि छान पण आहे. काय कलेक्ट केले दाखव अर्जुन, काय आहे?
सगळे दगड.
डिफरंट स्टोन्स, डिफरंट टाईप्सचे. हो, नाईस. तिकडे डॅमला कलेक्ट केले ना?
हा, त्या.
हां. कुणाला झोपवते? कुणाला झोपवते बाळा? बाळाला? कुठे आहे बाळ? बाळ कुठे? कुठे आहे बाळ? आणि तू टाटा कशा केलं सगळ्यांना? टाटा टाटा टाटा. अच्छा म्हण टाटा है ना, टाटा. किस देते मग? अरे बापरे. ओ हा.